तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर बघा इकडे अंकुश नाना म्हणजे आता गवतापासून टोपी बनवणार. तर बघा त्यांच्या डोक्यात एक टोपी आहे आणि एक त्यांची ओळीचं काम चालू आहे. चला तर आता बघूया, ते आता घराकडे बसून आता ती नवीन टोपी बनवणार. चला आता जाऊन बघूया आपण कशा प्रकारे ते टोपी बनवतात त्यांच्या घराकडे जाऊन. तर बघा आता इकडे
वर किती गेलं ते ह्या करतो ना,
कशा प्रकारे आपण टोपी कशी वळतात ती आपण बघूया नैसर्गिकरित्या एकदम. तर ह्या टोपीक भरपूर मागण्या येतात, पण ही टोपी बनवण्यासाठी
पण त्याला टाइम ना, महिना लागतो, एक महिना.
एक महिना लागता एक टोपी बनवण्यासाठी, त्यामुळे ते कोणाला जास्त ऑर्डर घेत नाही. तर बघा ही त्यांची टोपी, ही कधी बनवलास डोक्यात ती
मीच बनवली गेल्या वर्षी.
कधी ती?
तुझ्या भातीना फोटो घेतलास तो
हा हा ती गेल्या वर्षी बनवली ही टोपी, ती अजून तशीच हा,
नाही, हे काय खराब होत ना,
खराब होत नाही. तर ह्या वर्षी एक नवीन बनवणार. तर बघा एका तांबेट म्हणतात रानात येतं ती, त्यापासून जबरदस्त ही एक कला ही. तर ही कला कोणाक पण येत नाही, त्यासाठी
येत नाही माहिती आहे सगळ्यांका, पण टमू टम बनवू टाइम लागतो.
हां हां तर ही तुमका कला कोकणी माणसाच्या अंगातच भेटणार. तिचा जन्मच गावाक झालो.
सगळं सगळं माहिती आहे सगळ्यांना. ते माका वाटतं सामान आणून रावले पण गावात तिकडनं सामान घेऊन येणार ते.
तर आता हे कामासाठी बाहेर पडून गेले ते कामदार हे सर इकडे आपल्या टोपीचं काम करतात.
आणि विचार या म्हणतो राणे पण आहे तुझं. <laughs> तो काय फोटो <laughs>
चल वळ वळ. जर तुमका कोणाक टोपी हवी असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. मग आधी ऑर्डर द्यायची लागता महिनोभर, तरच ती बनवून देणार ते. आणि टोपीची किंमत काय?
एक एक पाचशे रुपये
पाचशे रुपये एक टोपी.
एक टोपी, महिना लागतो पुरा.
हां, पूर्ण एक महिना लागतं. पाचशे रुपये. कोणा हवे तर कमेंट करून सांगा, आमच्याकडे उपलब्ध करून देणार. मग डोक्यातली टो टोपी बघा एक नंबरच हा, रंगबिंग काम मस्त केलेला. तर ती गेल्या वर्षीची आणि ह्या वर्षीची आता ही बनवूची चालू हा. कसे वेगवेगळ्या प्रकारचे पीळ घालायचे लागतात बघा.
तर आता हे सकाळी बैलाकडे गेल्या आणलास ना ह्या, सकाळी बैल लावला नाही आणि हे तांबेड घेऊन इले,
हे थंय मसुरट्याच्या हिरवा तांबळावर मी सकाळची सांगतो दवावरची, मग सुकलेलं नाही, तुकडे तुटता,
सुकलेलं नाही. सकाळी दहा वरची त्यांना लागता, सुकल्यानंतर तुटणार ते.
ओले लागता, सुकले की त्याचं काय नव्हतं. मग हे करता वळताना तुटता.
तर आता त्यांच्या डोक्याचा माप, तुमच्या डोक्याचाच आहे ना,
हो, माप घेऊचा लागता.
प्रत्येकाच्या डोक्याचा माप घ्यायचं लागता, तसे ते वळून देणार.
याचा माप आता या याचा माप वेगळा आहे, याचा माप वेगळा आहे.
हां, तर हे बघा, हे बघा त्यांची टोपी स्वतःच्या डोक्याच्या प्रमाण कशी बनवला आणि तर कशी दिसता बघा, एकदम मस्तपैकी डिझाईन बिझाईन.
भाऊ म्हणता आतमध्ये कलर का, आतमध्ये घ्या, आतमध्ये कोण बघता, बाहेरून बघ ना.
हां बघा मस्त अशी टोपी दिसता.
झाली जुनी झाली आता.
तर एक वर्ष झाला.
कामावर नेत आहे ना, माती बिती लागत आहे, ते काय धुवूचे नाही काय, आणि थंड आहे, गरम नाही, गरम नाही होते ना.
हां, तर या तर ह्या टोपीने एकदम थंड असा वाटतं, कारण त्या नैसर्गिकच हा.
हे
तर ह्या टोपी बाजारात किंमत भरपूर हा.
बाजारात जास्त कोण दुकानदार मावतात नाही सांगतो, मला टायमच नाही सांगतो.
तर हे असे आमच्या गावातले एक कलाकारच होत.
कुठून नाही ते
हो, इले होत ना.
मी त्याच्या सकाळीच भेटू गेलो होतो, तिथून गेलो.
बघा किती वेळ लागता एक फेरो घेऊसाठी.
हे काय थोडे ते मजूर बघ किती असते.
तर आजच्या दिवसात हे सपूकच हवे, ते तर उद्या.
हे अर्ध्या दिवसात ना, हे दुपारपर्यंत संपलं, पण कामं आहे ना,
हां हां, तर हे दुपारपर्यंत संपलेस, पण आता ते कामाक होत त्यासाठी.
कामं पाहिजे. खांदे मारायला आंब्याचे, मी सगळी कामं करतो म्हणून सांग.
हां, ते सगळे कामं करतात ते.
आंब्याचे खांदे मारूचे. खाळा दोघापुत्र बांधला.
हम्म.
आता मोठं हाकेवती तरी जागा होईल, लांबच्या लांब मस्त.
आता होय.
या गोराड बसत चांगलाच आहे.
मग आता लग्न आहे ना मे महिन्यात, शिरपत काका तो, शिरपत काका ते या पोरग्याचा मोठ्या.
कोणता? हा इथे मी म्हटलं मुंबई काय.
हां, नाही ना
हां, इथे मग चांगला, इथे म्हणजे ते जागा माप आहे खड्या. दोन पंक्ती बसले की हे होत दोन चार असे लहानच बसते. ह्याच्यापेक्षा लांब आहे, या ह्याच्यापेक्षा लांब आहे तुला तरी पाच सहा दहा काम लागतील त्याला.
आणि साहेब बाजू ह्यांची अर्ध्यांची खळी पण आहेत ना बसणाऱ्यांका पाहुण्यांका. इले शेवटा दिले इले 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 बंद.
तर बघा आता ह्यांचे कामदार पण इले, त्यामुळे आता ते काम आता बंद करणार. आणि आता मी पण जातोय मग घराकडे. तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. नंतर तुमका पूर्ण टोपी झाली की दाखवतोय. तर आता माका पण जाऊचा घराकडे, माझं काम हा खळ्याचा, नाहीतर तुमका दाखवलं असतं. आता प-, पूर्ण, पूर्ण कधी टोक-, कधी होत टोपी पूर्ण?
चार दिवसानंतर.
तर चार दिवसांनी मी तुमका व्हिडिओ दाखवतोय मस्तपैकी पूर्ण टोपीचो. तोपर्यंत
कामाक येणारा जा केलं असतं तर कामाक असं
हां कामाकच नाही तर त्यांनी दाखवला नसतं लवकरच बनवून.
लवकर, पण ते कामाक असं टाइम ना कारण.
चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.